दिव्यांग बांधवांचा जलदगतीने विकास व्हावा म्हणून केंद्र व राज्य शासनाने वेगवेगळ्या योजना राबवल्या आहेत. गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून अपंगांचे मानधन प्रलंबित पडले आहे. ते आतापर्यंत त्यांच्या खात्यात जमा झालेले नाही. ते तात्काळ त्यांच्या खात्यात जमा करण्यात यावे. त्या योजनांचे लाभ अपंगांना मिळावे याकरता शासनाने निर्णयसुद्धा जारी केले आहेत. परंतु काही अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे या योजना व सवलतींपासून अपंग वंचित राहत असल्याचा आरोप करत आज अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या वतीने त्यांच्या नेतृत्वात आज जिल्हाधिकारी कार्यालयावर शेकडो दिव्यांग धडकले. यावेळी जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. यासोबतच संजय गांधी निराधार योजनेचे मानधन तात्काळ अपंग निराधारांच्या खात्यात जमा करण्यात यावे, अपंग निराधार योजनेचे मानधन दरमहा 6000 रुपये करण्यात यावे, निराधार योजनेसाठी राज्य शासनाने सुरू केलेली DBT प्रणाली रद्द करण्यात यावी, या मागण्या जर पूर्ण झाल्या नाहीत तर मंत्रालयावर आत्मदहन करू अशी प्रतिक्रिया आंदोलकांनी दिली आहे.
आज अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या वतीने अपंग जन आक्रोश महामोर्चाचे आयोजन केले आहे. यामध्ये 13 प्रकारच्या मागण्या आहेत. त्या पूर्ण 13 मागण्या अपंगाच्या हिताच्याच आहे आणि अपंगाच्या हिताच्या असल्यामुळे त्याच्यात पहिली मागणी आहे आपली का 3-4 महिन्यापासून जे अपंगाचे मानधन प्रलंबित पडले आहे ते आतापर्यंत अपंगाच्या खात्यात जमा झालेले नाही आहे. ते तात्काळ त्यांच्या खात्यात जमा करण्यात यावे आणि ते DBT प्रणाली ज्या राज्य शासनानं चालू केली आहे त्यामध्ये बऱ्याचशा लोकांना त्रास होऊन राहिला. त्यामध्ये त्रास म्हणजे असा का त्यांचे पैसे त्यांच्या खात्यात जात नाही आहेत आणि बऱ्याचशा लोकांचा थंब लागत नाही आहे. त्यामुळे DBTची प्रणाली जी चालू केली आहे ते रद्द करण्यात यावी आणि अपंगांना घरकुल विना अट देण्यात यावे. प्रत्येक जागी कसं आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या नियमी व अटी लावलेल्या आहे, त्याप्रमाणे ते घरकुल विना अट देण्यात यावा आणि अंत्योदय योजनेमध्ये विना अट समाविष्ट करण्यात यावे. आणि जे महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे बोगस कर्मचारी जे बोगस प्रमाणपत्र बनवून अपंगाचा लाभ घेतला आहे, त्यांनी नोकऱ्याचा लाभ घेतला आहे, त्यांच्या अपंगत्वाची व्यक्तिशः पुन्हा पुन्हा पडताळणी करण्यात यावी. यासाठी आज आम्ही अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या वतीनं महामोर्चाचे आयोजन केले आहे. मागण्या जर आमच्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही याच्यानंतर जे आंदोलन करू याच्यापेक्षा तीव्र करू. आज आम्ही शांततेनं मोर्चा आणला आहे आणि शांततेनं चर्चा करू. जर या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर आम्ही याच्यानंतर जेवढेही लोक आहेत तेवढे आत्मदहनाचा इशारा देऊ. उद्या पालकमंत्री अमरावतीत आहेत, आम्ही त्यांनाही या विषयावर चर्चा करू, त्यांनाही निवेदन देऊ, त्यांना सविस्तर आम्ही त्यांच्या ऑफिसला जाऊन त्यांना निवेदन देऊ. त्याच्यावर जर ते नाही करणार, त्याच्यावरही त्यांनी जर नाही केले आमच्या मागण्या मंजूर, तर मग आम्ही मंत्रालयावर जाऊ डायरेक्ट. आम्ही मंत्रालयावर डायरेक्ट आत्मदहन आंदोलन लावू, तिथून आम्ही आमच्या मागण्या मंजूर करून आणू.